नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मौजे अंगापूर या ठिकाणी भव्य दिव्य असं आदत हिंद केसरीचं मैदान पार पडतं आहे मित्रांनो. आणि या मैदानाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस एकाहत्तर हजार इतकं आहे. या मैदानात आपला सर्वांचा लाडका म्हणजेच नवम हिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. तर आपल्या सर्वाला प्रश्न पडला असेल की बकासूर कुठल्या कितव्या गटात पळणार किंवा पळाला, बकासूरचा पैरा कोण असणार, तर याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे मित्रांनो. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मित्रांनो, आजच्या या अंगापूरच्या आदत हिंद केसरी मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक पाचमध्ये पळताना आपल्याला बघायला मिळाला मित्रांनो. आणि आज गाडीचे ड्रायव्हर बबलू चाचा होते. गाडीला जबरदस्त असं स्पीड लागलं होतं, पण झालं असं की मित्रांनो, गाडीचं चाक आणि बकासूरसोबत जे आदत वासरू होतं ते डावीने पळत होतं आणि बकासूर उजवीनं होतं आणि गाडी थोडीफार लॉबीमध्ये गेलेली पाहायला मिळाली मित्रांनो. त्यामुळे बकासूरचा निकाल जो आहे तो पेंडिंग ठेवण्यात आलेला होता गट क्रमांक पाचचा. तर त्यामध्ये जर आपण निरखून पाहिलं तर आपल्याला पाहायला मिळते की गाडी फक्त लॉबीमध्ये गेली आणि तास पलटी झालेली नाही. तर मित्रांनो, बैलगाडा संघटनेचा नियम आहे की गाडीचं चाक बैल जो आहे तो लॉबीमध्ये गेला तरी चालेल, परंतु त्यानं तास पलटी गेलं नाही पाहिजे. बैलाचा पाय किंवा जे दुस चाक असणार आहे गाडीचं ते दुसऱ्या तासावरती गेलं तर निकाल नसणार आहे. तर तसं काय बकासूरच्या बाबतीत झालेलं नाही, फक्त गाडीचं चाक जे आहे ते लॉबीमध्ये गेलेलं आहे आणि बैलाचा पाय किंवा चाक दुसऱ्या तासात गेलेला नाही, त्यामुळे निकाल जो आहे तो बकासूरला देण्यात आलेला आहे आणि आपला बकासूर जो आहे तो गटपास झालेला आहे मित्रांनो. तर बकासूरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.